Audio Jungle.
Solapur जिल्हा परिषदेकडून मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील जलजीवन मिशन कामाची एकाच कामाची दोनदा निविदा पहिला कार्यामध्ये न करता काढण्यात आली. ही पूर्णपणे बेकायदेशीर निविदा असून एका ठराविक कॉन्ट्रॅक्टरला आर्थिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या संपूर्ण सुपारी घेऊन हे काम जिल्हा परिषद प्रशासन करत आहे. याच्यासाठी या या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांना आपण सी ओ साहेबांना दोन वेळा निवेदन दिले तरी काही हालचाल झाली नाही. तर आज माननीय सी ओ, प्रभारी सी ओ साहेब कोहिनकर यांना आज जिल्हा प्रशासनाची हालत ही ह्या छिद्र पडलेल्या भांड्याप्रमाणे झाली असून व त्या कॉन्ट्रॅक्टरची हालत या छिद्र पडलेल्या भांड्यासारखी केली तुम्ही केली असून त्याची मानसिक व आर्थिकदृष्ट्या संपूर्ण सुपारी तुम्ही जिल्हा परिषद प्रशासनाने घेतली आहे का, असा असा प्रश्न त्यांना करण्यात आला व त्या कामाची तात्काळ चौकशी करून श्री धनशेट्टी व श्री कटधोंड या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर व उपअभियंता या दोघांना तात्काळ कारवाई या दोघांना तात्काळ कारवाई करून त्यांना सस्पेंड करून या कॉन्ट्रॅक्टरला न्याय द्यावा व नियमबाह्य पद्धतीने राबवली निविदा प्रक्रिया त्वरित कॅन्सल करावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं आहे. जर लवकरात लवकर यावर कारवाई झाली नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आज एन एस वायच्या वतीने पुढील आठवड्यामध्ये करण्यात येणार आहे. याची नोंद जिल्हा परिषद प्रशासनाने घ्यावी.
कोणाला दिलं निवेदन आपण?
अ, प्रभारी ॲडिशनल प्रभारी सी ओ आहेत कोहिनकर साहेब, त्यांच्याकडे निवेदन सुपूर्द केलं आहे. त्यांनी चौकशी करायचं आश्वासन पण दिले. आज आज आठ दिवसात जर याचा निकाल लागला नाही व ती निविदा रद्द झाली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन एन एस वायकडून करण्यात येईल.